नमस्कार. आज रविवार. प्रथम गणपतीची कहाणी आणि त्यानंतर आदित्य राणुबाईची कहाणी. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावेत, 6 देवाला द्यावेत, 6 ब्राह्मणाला द्यावेत, 6ंचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आदित्य राणुबाईची कहाणी. ऐका आदित्य राणुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारलं, काय ग बायानो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील आणि घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही, मातत नाही आणि घेतला वसा टाकतही नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजेच मुक्काट्यानं उठावं, सचिळ वस्त्रासहित स्नान करावं, अग्नोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणुबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी घालाव्यात, पान फूल वहावं, पूजा करावी, पानाचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड तूप, मेहूण जेव सांगावं. असेल तर चिरतोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावू धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नको, कापू नको, तुमच्या मुली आमच्या येथे द्या, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशाला द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल? राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू.
मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा संसार समाचार अजिबात घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याचे मनात राग आला. तेथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिथं पाहिलं आपला बाप आलाय म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू बाबा, तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरणीची 6 मोते आणली. 3 आपण घेतली आणि 3 बापाच्याकडे दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोला विचारलं, मुलीचा संसार कसा आहे? जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्रानं पिडेल, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्याने नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात अगदी नांदत आहे, तिकडे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानांच्या. प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तर तळ्याला पाळीला उभा राहिला आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहाळा पोखरला, होन मोहरा भरल्या. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेस आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळाच्या रूपाने आला, हातीचा कोहाळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैवे दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानांच्या. प्रधानांच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानांच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊ घातलं, माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ घातलं, काठी पोखरून होना मोहराने भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घेऊन जा.
म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आले. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवे दिलं आणि कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी पुढे उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखे प्रधानांचे घरी नेऊन न्हाऊ घातलं, माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिल्या. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो गडबडून विहिरीत पडला. घरी गेला तर आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने तुला काय दिलं? आई गं, आई गं, मावशीनं दिलं पण देवानं ते सर्व बुडवलं गं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानांच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ घातलं, माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई, मावशीने दिलं पण पूर्ण देवाने सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनी तिचा निरोप तिच्या बहिणींना सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं, न्हाऊ घातलं, माखू घातलं, पाटावर नेसायला पाट दिला. तर प्रधानांची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय गं वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणे, पापिणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला हे दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी आली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आले, चामरं आले, पाईक आले, परवर आले. मला रे पापिणीला छत्र कुठली, चामरं कुठली, पाईक कुठले, परवर कुठले? बाई बाहेर जाऊन दाराशी बघताच तो राजा बोलावून आला आहे. राजा आला तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केला. वाटेने जाऊ लागली. पहिल्या मजलेत स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जातो आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं आहे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीने घेऊन 3 त्याला दिली आणि 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? वसा काय आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील माचशील, घेतला वसा टाकून देशील.
उतत नाही मातत नाही, घेतला वसा मी टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढला, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेने बसलेला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं 6 मोते घेऊन 3 आपण घेतली, 3 माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्याने ती ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यावरती काय फळ, काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. पुन्हा करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला आहे, एका डोहात बुडाला आहे, एक सर्पाने खाल्ला होता, त्यामुळे ती चिंताक्रांत बसलेली आहे. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडते आहे. बरं, तुम्ही म्हणता तर मी येते. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात जो गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, तर मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण आली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, काना डोळा मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उत्ताणा केला. 6 मोते होती, 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली आणि 3 मोते आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ, काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं त्यालाही वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापवलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्या घासालाच केस आला.
ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला आहे. तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मांसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.